नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये मऊ लुसलुशीत व दाणेदार उपीट कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. उपीट करण्यासाठी आपल्याला इथे एक कप जाड रवा लागणार आहे. उपीटासाठी बारीक रव्याऐवजी थोड्याशा जाड रव्याचा वापर केल्यामुळे उपीट एकदम गिळगिळीत न होता एकदम दाणेदार असे तयार होते. उपीट शिजवण्यासाठी आपल्याला दूध व पाणी लागणार आहे. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये ज्या कपाने आपण एक कप रवा घेतला होता त्याच कपाने इथे एक कप दूध व दोन कप पाणी घालून घेऊया. दुधामुळे उपीट एकदम मऊसूद तयार होते, तसेच त्याची चवही खूप छान लागते. आता सर्वात प्रथम आपल्याला रवा भाजून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर एकदम लो फ्लेमवरती हा रवा हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही रवा भाजण्यासाठी तुपाचाही वापर करू शकता. बऱ्याचदा काय होतं की चार पाच दिवस जरी रव्याकडे बघितले नाही तर कधी कधी रव्याला आळ्या होत्यात, तर अशा वेळेस बाजारातून आणलेला सर्व रवा एकदाच भाजून ठेवायचा. त्याने काय होते की रव्याला अजिबातही आळ्या होत नाहीत व जेव्हा केव्हा आपण उपीट किंवा शिरा बनवू तेव्हा रवा भाजण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, तो वेळ वाचतो व झटपट असा रवा किंवा शिरा तयार होतो. पाच ते सहा मिनिटांनंतर इथे रव्याला हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. आता हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रवा प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये चार चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, दहा ते बारा मिरचीचे काप घालून घेऊया. एक मिनिट परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालूया. कांदा घातल्यानंतर कांदा लवकरात लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. कांदा आपल्याला फक्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला थोडासा जरी ब्राऊन रंग आला तरी पण उपीटाची चव बिघडते व त्याचा रंगही बदलतो. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तेही घालून घेऊया. टोमॅटोही आपल्याला इथे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. माझ्याकडे थोडे मटार शिल्लक होते, ते थोडेसे वाफवून घेतलेले आहेत. आता हे मटारही यामध्ये घालून घेऊया व दोन मिनिटांसाठी तेलामध्ये चांगले परतून घेऊया. यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानेही घातलेली आहेत. उपीटासाठी मटार घालणे अगदीच ऑप्शनल आहे, परंतु मटार जर घरामध्ये शिल्लक असतील तर ते नक्कीच घाला, त्याने चव खूप छान लागते उपीटाला. मटार चांगले तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेला रवा घालून घेऊया व रवाही दोन ते तीन मिनिटांसाठी चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. उपीटाची चव अजून जास्त वाढवण्यासाठी यामध्ये एक चमचा साखर घालूया व साखरही या उपीटामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. उपीटासाठी लागणारा कांदा व टोमॅटो भाजत असतानाच शेजारच्या शेगडीवरती दूध व पाणी गरम करत ठेवलेले होते, ते गरम पाणी व दूध यामध्ये घालून घेऊया. एका हाताने यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे व दुसऱ्या हाताने रवा मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर यामध्ये गुठळ्या तयार होतात. अंदाज घेत घेतच उपीटामध्ये थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. काही जणी कांदा टोमॅटो परतल्यानंतर त्यामध्येच उपीट शिजवण्यासाठी जे पाणी किंवा दूध लागणार आहे ते घालून घेतात व त्या उकळीमध्ये भाजून घेतलेला रवा सोडतात. त्यासाठी कढईमध्ये एकदम परफेक्ट मेजरमेंटने पाणी गरम करत ठेवावे लागते. तर इथे मी एक कप रव्यासाठी एक कप दूध व दोन कप पाणी गरम करून घेतलेलं होतं, म्हणजे जवळपास तीन कप मिक्स दूध व पाणी इथे आपण वापरलेलं आहे. दूध व पाणी चांगले मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनिटासाठी गॅसची फ्लेम एकदम लो करून कढईवरती झाकण ठेवून उपीट वाफवून घेऊयात. पाच मिनिटांनंतर इथे आपलं उपीट चांगलं फुललेलं आहे. यापेक्षाही तुम्हाला अजून रसरशीत जर उपीट हवे असेल तर अजून अर्धा कप पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. यामध्ये परत एकदा थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर गॅस बंद करून यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस घातल्यानंतर कुठलाही पदार्थ गरम करायचा नाही, नाहीतर त्यामध्ये जे व्हिटॅमिन सी असते ते नष्ट होऊन जाते. इथे या कढईला थोडंसं उपीट चिकटलेलं आहे, परंतु गॅस बंद करून कढईवरती झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी हे उपीट असंच ठेवून दिल्यानंतर उपीट अजिबातही कढईला चिकटून राहत नाही, ते आपोआप निघून जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.